नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. हरभऱ्याच्या भाजीला सर्वोच्च भाव दोनशे रुपये किलो. आज अहमदपूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या परिसरात खेड्यापाड्यातून जो सकाळी सकाळी पहाटे भाजीपाला येतो, त्यात ही हरभऱ्याची भाजी घेऊन बसलेली एकटीच बाई आहे. सबंध बाजारामध्ये हरभऱ्याची भाजी कुठेही दिसलेली नाही. या भाजीचा भाव या मावशीला विचारला असता तिने पन्नास रुपयाला पाव किलो असा सांगितलेला आहे. मित्रांनो, आता ही भाजी आपणाला महाग वाटणं साहजिक आहे, परंतु यामागचे कष्टही विचारात घेणे आवश्यक आहे. हरभऱ्याची भाजी खुडणं, दिवसभरामध्ये एक बाई साधारणतः किती भाजी खुडू शकेल याचा जर मोजमाप लावला तर त्या बिचारीला तिचा रोजगार पडणं आवश्यक आहे. पण चाकरमान्या माणसाला मात्र किंवा सर्वसामान्य माणसाला मात्र ही भाजी महाग वाटणं साहजिक आहे. परंतु मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याला शेतकऱ्याचा माल त्याला परवडेल अशा पद्धतीने विकण्याचीच प्रथा प्रचलित होणार आहे, किंबहुना ते क्रमपात आहे. हे लक्षात घेऊन लोकांनी शेतकऱ्यांच्या कष्टाचा विचार करून त्याला त्याचं मोजमाप किंवा त्या भावानं आपण त्याचा माल खरेदी केलाच पाहिजे. ही येणाऱ्या काळामध्ये क्रमपात होणार असलं तरी मागणी तसा पुरवठा याचा आपण जर निकष बघितला तर बाजारामध्ये आत्ताही एकच बाई आलेली असल्यामुळं तिला पन्नास रुपयाचा भाव मिळालेला आहे. परंतु येणाऱ्या काळात जर आवक वाढली, म्हणजे भाजी विक्रीला येणारे शेतकरी वाढले, तर निश्चितच त्यांचा भाव पडू शकतो. म्हणून कोणी असं समजण्याचं कारण नाही की आज पन्नास रुपये आहे तर ते उद्या राहीलच. पण सध्या तरी या मावशीला चांगल्या पद्धतीचा दर हरभऱ्याच्या भाजीला मिळालेला आहे, याचं मला समाधान आहे. मी कुठलीही घासघीस न करता या बाईकडनं पन्नास रुपये पाव किलोप्रमाणे एक पाव किलो भाजी खरेदी केलेली आहे. आणि आपणालासुद्धा अशाच ताज्या ताज्या भाज्या आता सध्या हिवाळ्याचे दिवस असल्यामुळं छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या परिसरात विक्रीला येत आहेत. पण यामागे त्यांना पहाटे उठणं, थंडीत येणं हे अतिशय मेहनतीचं कष्टाचं काम आहे. त्यामुळं या शेतकऱ्याच्या मालाला चांगला ग्राहक सध्या तरी मिळत असल्याचं चित्र अहमदपूरच्या बाजारामध्ये पाहायला मिळत आहे. धन्यवाद. लय महाग झाली की हो, दोनशे रुपये किलो झाली भाजी.
कोण त्याला निसायची गरजच नाही.